सरकारी कामात अडथळा आणि शिवीगाळ केल्याप्रकरणी आमदार बच्चू कडू यांच्यावर सरकारवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यानंतर त्यांना सरकारवाडा पोलिसांकडून अटक करण्यात आली आहे. अपंगांच्या प्रश्नासाठी आज प्रहार संघटनेच्या वतीने नाशिक महानगरपालिकेवर एल्गार मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी आमदार बच्चू कडू देखील उपस्थित होते. मोर्चानंतर महानगरपालिका आयुक्त अभिषेक कृष्णा यांच्याशी अपंगांच्या प्रश्नावर आमदार बच्चू कडू यांनी चर्चा केली. मात्र चर्चेअंती समाधान न झाल्याने आमदार बच्चू कडू आणि आयुक्त अभिषेक कृष्णा यांच्यात हमरी तुमरी झाली होती. त्यानंतर उपायुक्त फडोळ यांनी सरकारी कामात अडथळा, शिवीगाळ केल्याची तक्रार सरकारवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर आमदार बच्चू कडू यांना सरकारवाडा पोलिसांकडून अटक झाल्याची माहिती प्रतिनिधीकडून प्राप्त होते आहे. आजपासून विधानसभेच्या अधिवेशनाला सुरुवात झाली आहे. आमदार बच्चू कडू यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया पूर्ण होताच विधानसभा अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांची परवानगी घेऊन बच्चू कडू यांना अटक करण्यात आली. त्यानंतर त्यांना नाशिक जिल्हा न्यायालयात हजर करण्यात आले आहे. नाशिक सिटी न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट सुनील पगारे, नाशिक.